महाराज, नामचिंतन कसं करायचं तर ते तुम्हाला एका दृष्टांतामध्ये सांगतो. तर उत्तर भारतामध्ये एक राजाची मुलगी, महाराज त्या राजाच्या मुलीचं नाव मीराबाई होतं आणि त्या मीराबाईला भगवान परमात्म्याच्या भजनाची, नामचिंतनाची खूप आवड होती. ती रोज नामचिंतन करायची आणि या नामचिंतनामुळे महाराज तिचा चेहरा खूप सुंदर आणि तेजस्वी दिसू लागलेला होता. आणि तोच एका भंग्याच्या मुलाने पाहिला आणि त्या भंग्याच्या मा मुलाच्या मनामध्ये विचार आला की असली सुंदर मुलगी आपल्याला कधीही मिळणार नाही. त्यामुळे त्याने मनामध्ये लगेच निश्चय केला की मी लग्न करेल तर फक्त मीराबाईशीच करेल. मग तो घरी जातो आणि एका कोपऱ्यात जाऊन बसतो. महाराज कोपऱ्यात जाऊन बसल्यावर नुसता नामचिंतन करू लागला आणि फक्त म्हणू लागला की मी लग्न करेल तर फक्त मीराबाईशीच करेल. मग तो दोन चार दिवस जेवला नाही. मग त्याच्या आईने त्याला प्रश्न केला, अरे बाळा तुला काय झालं, दोन चार दिवस तू जेवत नाही, खात पित नाही? तर तो मुलगा म्हणतो महाराज की आई, मी एक निश्चय केला आहे की मी लग्न करेल तर फक्त मीराबाईशीच करेल. पण महाराज त्या आईने त्या मुलाच्या तोंडावर लगेच हात लावला आणि ती आई म्हणते त्याला की अरे बाळा असं बोलू नको, ती एक राजाची मुलगी आहे, त्या राजाला जर कळलं तर तो राजा तुला फासावर देईन. पण तो मुलगा महाराज इतका हट्टी असतो की तो म्हणतो की मी लग्न करेल तर आई फक्त मीराबाईशीच करेल. मग मीराबाईशीच लग्न करायला मरायला तयार आहे, पण मी लग्न करेल तर फक्त मीराबाईशीच करेल. मग तो ती आई त्या मीराबाईजवळ जाते, मीराबाईकडे जाते आणि मीराबाईला म्हणते, मीराबाई माझी मुलाची एक इच्छा आहे. तर मीराबाई म्हणतात की काय आहे? तर तो ती आई म्हणते की ती आई म्हणते की माझा मुलगा म्हणत आहे की मी लग्न करेल तर फक्त मीराबाईशीच करेल. मग ते मीरा त्या मीराबाई म्हणतात काही हरकत नाही, मी लग्न करायला तयार आहे, पण एक अट आहे की भगवान परमात्म्याची मूर्ती डोळ्यासमोर घेऊन त्याच भगवान परमात्म्याचं सात दिवस नामचिंतन करायचं आणि सात दिवस नामचिंतन केल्यावर आठव्या दिवशी मी लग्न करायला तयार आहे. मग सांगितल्याप्रमाणे आई घरी जाते आणि मुलाला सर्व हकीकत सांगते. आणि महाराज सर्व हकीकत सांगितल्यावर तो मुलगा म्हणतो, आई मीराबाई जर लग्नाला तयार असल्या तर मी सात दिवस काय मी आठ दिवस नामचिंतन करेन, पण मी लग्न करेल तर फक्त मीराबाईशीच करेल. मग सांगितल्याप्रमाणे त्या मुलाने भगवान परमात्म्याची मूर्ती डोळ्यासमोर घेतली आणि नामचिंतन सुरू केलं.
नामचिंतन सुरू केल्यावर दोन चार दिवस असेच गेले. मग सहाव्या दिवशी त्याच्या शरीरामधले सहा दोष निघून गेले. मग पहिला कोणचा तर मल. मल म्हणजे पाप वासना, दुसरा चंचलता आणि एक विक्षेप. हे तिन्ही दोष निघून गेल्यावर सातव्या दिवशी महाराज तो समाधी अवस्थेमध्ये गेला. समाधी अवस्थेत गेल्यावर मग तिथं मीराबाई आल्या आणि मीराबाई आल्यावर त्या मुलाला समाधी अवस्थेतून जागृत अवस्थेत केलं आणि त्या मुलाला म्हटल्या की आता लग्न करायला तयार आहेस ना? तर तो मुलगा म्हणतो, महाराज माझ्याकडून मीराबाई खूप मोठी चुकी झाली आहे, तुम्ही माझ्या गुरु आहात आणि ज्यावेळेस माझ्या शरीरामध्ये काम क्रोध होता त्यावेळेस मला लग्न करण्याची इच्छा होती, पण आता त्या कामाच्या ऐवजी राम आलेला आहे, त्यामुळं मला लग्न करायचं नाही. पण मीराबाई म्हणतात की एवढ्या दिवस तू आठ दिवस जो खटाटोप केला आहे तो कुणासाठी केला आहे? पण तो मुलगा म्हणतो, मीराबाई तुम्ही माझ्या गुरु आहात, त्यामुळे मी लग्न करू शकत नाही. आणि त्या मीराबाईने त्या मुलाचा उद्धार करून दिला. माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.